आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज अत्याचाराविरोधात निषेध आंदोलन आंदोलनात महिलांचा लक्षणीय सहभाग परभणी उरणशिळ फाटा इतर ठिकाणी झालेल्या महिला अत्याचाराच्या घटनेच्या विरोधात बुधवारी दुपारी एक वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शहरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आले राज्यामध्ये महिलांवर अत्याचाराच्या घटना वाढत आहेत महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण ऐरणीवर आला आला आहे यात शासन गंभीर नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बुधवारी दुपारी एक वाजता परभणी शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर निषेध आंदोलन केले यावेळी जिल्हाध्यक्ष मनीषा केंद्रे शहराध्यक्ष वनिता चव्हाण सलमा शेख निर्मला लिपने, आशा खिल्लारे सीमा घनवटे बिल्किस शेख सविता आंभोरे संगीता भराडे आशा साळवे देवीबाई बोराडे मंदाकिनी रेंगे यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती माझी एक भगिनी उरणीतली भगिनी बावीस वर्षे माझी भगिनी आहे त्या एका भगिनीवर एकतर्फी प्रेमातून तिच्यावर झालेला अत्याचार तिच्यावर उगवलेला सूड आणि तीक्ष्ण निर्घुत न केलेली तिची हत्या एवढाही हत्या होत असताना त्याच प्रकारे शिळ फाट्यावरची माझी एक भगिनी घर संसार चालवत असताना थोडा मानसिक त्रास काही असल तर मनाला शांती मिळावी समाधान मिळावं म्हणून आपण प्रत्येक जण शांतीचं एक साधन शोधतो ते म्हणजे मंदिरात जातो त्याच्या श्रद्धास्थानी जातो माझी एक महिला भगिनी मंदिरात गेली असता तिला चहा मधून गुंगीचं औषध दिलं जातं आणि गुंगीचं औषध दिल्याच्या नंतर तिथले तीन पुजारी तिच्यावर अमानुष बलात्कार करतात आणि तिची हत्या केली जाते कुठं नेऊन ठेवला हा माझा शाहू फुले आंबेडकराचा महाराष्ट्र कुठं गेले आमचे देवेंद्र फडणवीस आमचे ग्रहमंत्री सध्या जर तुम्ही बघितला तर आमचे गृहमंत्री फक्त फोडाफोडीचं राजकारण घर फोडायचं काम आमचे गृहमंत्री करत आहे आज मी माझ्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारते गृहमंत्री साहेब तुमच्या राज्यात आम्ही महिला सुरक्षित आहोत का एकीकडे तुम्ही म्हणताय की आमची लाडकी बहीण आज तुम्ही बघत असताय अर्थसंकल्प जाहीर करत असताना लाडकी बहीण ही योजना आम्हाला जाहीर केली आम्ही अभिनंद आम्ही अभिनंदन करतो सगळ्यांचं आम्ही योजनेचं स्वागत करतो आमच्या बहिणीला लाडकी बहीण म्हणून योजनेचा सन्मान दिला पण तो सन्मान देत असताना बहिणीची सुरक्षा कुठे नेऊन ठेवली तुम्ही आम्ही महिला भगिनी रस्त्यावर फिरतो अहोरात्र आम्ही कष्ट करतो का सरकारकडे आमची एकच मागणी आहे गृहमंत्र्यांना पुढची खाली करावी आणि गृहमंत्री पद जर तुम्हाला सांभाळता येत नसेल आमच्या महिलावर अन्य अत्याचार होत असताना तुम्ही जर डोळे उघडे ठेवून बघत असाल ज्या आरोपींना तुम्ही भाषेची शिक्षा देऊत नसाल तर तुम्हाला खुर्चीत बसायचा अजिबात अधिकार नाही आदरणीय शरदचंद्री साहेबांची राष्ट्रवादी आमची महिला राष्ट्रवादीकडून संपूर्ण महाराष्ट्रात आमचं आंदोलन चालू आहे आदरणीय रोहिणीताई असतील आदरणीय आमचे विजयरावजी भांबळे साहेब असतील आमचे गव्हाणे साहेब असतील आमच्या जिल्ह्यातले सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील या सगळ्यांनी मिळून आम्ही राष्ट्रवादीकडून आम्ही निषेध व्यक्त करतो कुठं जायचं आहे आज माझ्या बहिणीला निरगुतना त्या करावी लागेल बावीस वर्ष तिचं मन तर स्वप्न होतं तिला जग बघायचं होतं त्याच्यात तिचा दोष काय जर तुम्ही अशा अमानुष नृत्य करणाऱ्या विरवृद्ध लोकांना जर तुम्ही शासनाकडून शिक्षा देऊ शकत नसाल तर तुम्हाला कुठलाही अधिकार नाही की तुम्ही त्या कुर्चीत बसतो पवार गटात तर्फी आम्ही महिला बघून महाराष्ट्रभर निवेदन देत आहोत की महिलावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध काहीतरी शासनाने पाऊल उठवलं पाहिजे आणि शासनाने निर्णय घेतला पाहिजे की महिला पुणे शाहू आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये हे महिलावर अत्याचार होत आहेत त्याबद्दल आम्ही सर्व महिला मिळून निषेध करत आहो आणि आज आंदोलन परभणी जिल्ह्यात चालू आहे कारण की आज या सरकारमध्ये महिला मोठं पण सुरक्षित नाहीत कारण की महिलावर भर दिवसात जेव्हा अन्याय अत्याचार होते आणि अन्याय करणाऱ्याला हे गृहमंत्री आहे पिशी घालतात ते लाडकी बहीण योजनेचा तुम्ही राबवता तुमची लाडकी बहीण सुरक्षित नाही तर तू लाडकी बहिणीच्या योजनेचा लाभ कोणाला देणार आहे आम्ही फक्त एवढं त्याला विनंती करतो तुम्ही योजनेपेक्षा तुमच्या लाडकी बहीण म्हणतात त्या बहिणीचं तुम्ही पाठी राखा म्हणून एक खंबीर पाठी राखा म्हणून त्यांना सुरक्षित द्या आणि हे जे अन्याय होतात महिलावर ते कुठं थांबायला पाहिजे जर तुम्हाला हे होत नसेल तुम्ही जर गुन्हेगाराला पाठीशी पाठीशी घालतात तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा काही अधिकार नाही एवढे बोलते फक्त महिलांना तुम्ही सुरक्षित द्या आणि महिलांना पाठी राखा आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज